आपली आई. आणि कशी आपली आई देव आहे किंवा आईच का पहिली देव आहे, हे आपण आता एका गोष्टीतून बघणार आहे. टोटल देव आहेत, किती देव आहेत सांगा? नाही, संख्या आहे आपल्याकडे. आठवा आठवा, आठवेल तुम्हाला, हुशार आहे तुम्ही. किती किती देव आहेत? Very nice. तुझं नाव काय? दिव्या, दिव्यांका. 33 कोटी देव आहेत. मोजता येतील का 33 कोटी देव? किंवा 33 कोटी देवांमधून 33 देवांची नावं माहिती आहेत का आपल्याला? 33 नावं सांगू शकू आपण? तिच्यासाठी आधी टाळ्या वाजवूया, मग स्टोरी ऐकू आपण. 33 कोटी देव आपल्याकडे सांगितलेले आहेत आपल्या शास्त्रामध्ये. त्या 33 कोटी देवांमधून आपण महत्वाचे 5 देव बघणार. त्या 5 देवांमधला पहिला देव आई. आता आई का बरं पहिला देव? तर आई आपल्याला काय करते? जन्म देते. पहिलीच गोष्ट तीच देते आपल्याला जन्म. जर तिने जन्मच दिला नसता तर तुम्ही ही सगळी सृष्टी बघितली असती, तुम्ही या शाळेत आला असतात, तुम्ही मला भेटला असतात, आज आपलं हे जे व्याख्यान चाललंय ते चाललं असतं नाही. म्हणून सगळ्यात आधी आपली देव कोण आहे? आई.